या युवा संवाद मेळाव्याला जमलेले सर्व मतदारसंघातले पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित सन्माननीय बंधू भगिनी, माध्यमांचे उपस्थित सर्व प्रतिनिधी, आज एक वेगळ्या अशा पद्धतीचा कार्यक्रम गेल्या वर्षी स्वर्गीय रतन टाटा साहेबांच्या निधनामुळं आपल्याला रॅली करता आली नाही, युवा मेळावा घेता आला नाही. तेव्हापासून तरुणांच्या मनामध्ये होतं की युवा मेळावा एक रॅली आयोजित केली पाहिजे. सगळ्याच तरुणांनी मला सांगितलं की साहेब, मराठवाड्यामध्ये आपल्या सुद्धा माण खटाव कोरेगाव भागामध्ये पिकांचं नुकसान झाले, घरांचं नुकसान झाले, जनावरांचं नुकसान झाले, तर आपण वाढदिवसानिमित्त तिथल्या लोकांना काही मदत पाठवू, घरेलू कामगार मंडळाचे जे लोक आहेत त्यांना काही साहित्य वाटप करू, आणि आपल्या मतदारसंघामध्ये काही दिव्यांग बांधव सुद्धा आहेत, बांधव भगिनी, त्या दिव्यांग बांधव भगिनींना सुद्धा या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत देऊ. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातनं आजचा वाढदिवस साजरा झाला. मी सकाळी येत होतो, माझ्या अगोदर दादांनी म्हणजे माझ्यानंतर दादा निघाले बंगल्यावर. मी आबाईच्या वाडीला गेलो, एक जवान आपल्या मतदारसंघातला शहीद झाले होते त्यांच्या अंत्यसंस्काराला, आणि तिकडून मी आलो. पूर्ण रस्त्यानं हे वातावरण एक वेगळा उत्साह विशेषतः तरुणांच्यातला हा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला, म्हणजे मला तरी बघायला मिळाला. मग आता कोणीतरी म्हणेल की मंत्र्याचा मुलगा आहे, आमदाराचा मुलगा आहे, केला वाढदिवस मोठा, पण त्याला जी बाजू खरी आहे, जी एका मुलाचा बाप म्हणून मी जी समजून घेतली, ठीक आहे, वारसा सगळ्यांना आहे, वारसा हा जन्मानं मिळतो. स्वर्गीय लोकनेते साहेबांचा वारसा आबासाहेबांकडे आला, आबासाहेबांचा वारसा रविराजांकडे माझ्याकडे आला, माझा वारसा यशदादांकडे आला, पण शेवटी तो टिकवणं या गोष्टीला खऱ्या अर्थानं महत्व आहे. मला कोणाबद्दल नाव ठेवायचं नाही, पण सहज बघा, छोटंसं पद जरी मिळालं एखाद्या नेत्याला तर त्याच्या मुलांच्या वगैरेंच्या कसा वागण्यामध्ये बदल होतो. माझ्या मुलाचं मी स्वतः कौतुक करतोय असं नाही, पण मगाशी लवार सर म्हणले दादा 10 वाजता ऑफिसला येतात. बऱ्याच वेळा म्हणजे मी बंगल्यावर असताना मी उठायच्या आधी हे आवरून कारखान्याकडे गेलेले असतात. ह्याच्या आधी मी दिदीला विचारायचो, आता सुनबाईंना विचारतो, दादा 9 वाजताच गेले. म्हणजे ते ठरलेली वेळ आहे, बाबा आपल्याला वेळेत गेलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे. ही समजूतदारपणा आहे की आपले वडील आता राज्याची जबाबदारी पेलतात, आपल्या वडिलांना राज्य सरकारच्या वेगवेगळ्या कामांसाठी, पक्षाच्या कामासाठी बाहेर जावं लागतं. आणि माझा एवढा विश्वास मतदारसंघातल्या जनतेनं 35,000 मतांनी जर आपल्याला विजय करून दिलेला आहे, तर आपल्या वडिलांना वेळ कमी असेल, पण कुठंतरी आपल्याला लोकांना वेळ देता आला पाहिजे, त्यांचे गाऱ्हाणं समजून घेता आलं पाहिजे, ते आपल्या वडिलांपर्यंत पोचवलं पाहिजे. आणि ज्या छोट्या गोष्टी असतील त्या खाली अधिकाऱ्यांना सूचना करून, अधिकाऱ्यांना सांगून त्या लोकांचे कामं मार्गी लावली पाहिजे. अशा पद्धतीनं काम करण्याची पद्धत ही निश्चितपणानं त्यांची तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितली. मला तर एकदा कोणतर कार्यकर्ता म्हणला, दादाने म्हणले 10 वाजताची भूमिपूजनाला वेळ दिली. आम्हाला वाटलं साहेब तुमच्यासारखं 10 म्हणजे 11-12 वाजणार भूमिपूजनाला. दादा म्हणले 10 वाजता बरोबर. निम्मे कार्यकर्ते सदरेची बटणं लावतच घरातनं बाहेर येत होते भूमिपूजनाला. त्याला वाटलं आता 10 म्हणजे 10ला होणार नाही कार्यक्रम, साहेब 10चा कार्यक्रम म्हणजे 11-12 वाजता येतात. मी म्हटलं तसं नाही बाबा, आता ही नवीन पिढी आहे, थोडंसं आता बदललं पाहिजे, वेळेचं नियोजन सुद्धा आपल्याला केलं पाहिजे. नाहीतर आम्ही एकेकाळी नवरा नवरीला लग्नाला वरातीत भेटायला गेलो. म्हणजे लग्न एवढी करायचो की लग्न अक्षरशः आम्ही का त्याला फोन केला त्या कार्यकर्त्याला की बाबा म्हणलं आता उशीर नाही ना, म्हणले आता वरातच चालू झाली आमची, येऊन जावाच भेटून. ती नवरा नवरी वरातीच्या गाडीत त्या रथामध्ये त्याच्यावर चढवलं मला, तिथं दोघांच्या मध्ये बसवलं, तिथं फोटो काढले, आता जावा म्हणले. म्हणजे ही रात्री 12, 11:30, 12 वाजताची गोष्ट. ठीक आहे, पण आता परिस्थितीनुसार आपल्या नियोजनामध्ये बदल केला पाहिजे, वक्तशीरपणा आणला पाहिजे, काटेकोरपणा आणला पाहिजे. त्याने आता उल्लेख केला कृषी उत्पन्न बाजार समितीचा. आपण काय केलं, हे म्हणतात ते बरोबर आहे, 5, 50, 100 मताचा फरक होता, पण अंतर्गत खतखत होती, आतल्या आत लोकांच्या मध्ये एवढी नाराजी होती की कर्जबाजारी मार्केट कमिटी करून ठेवली, व्यवस्थित तिथं बाजारभाव लोकांच्या मालाला मिळत नाही, शेतकऱ्याच्या मालाची विक्री होत नाही, व्यापाऱ्यांच्याकडनं लूट होते, त्याच्यावर मार्केट कमिटीचं लक्ष नाही, पेट्रोल पंप काढले ते तोट्यात चालवले. अंतर्गत खतखत ही त्या लोकांच्या मतदारांच्या मध्ये होते आणि बरोबर आपल्या कार्यकर्त्यांनी ते हेरलं आणि एक प्रकारे लोकांना समोर चित्र दिसलं की अडचणीत असणारा, डोंगरातला सुद्धा असणारा लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना कसा चाललाय, शिवदौलत सहकारी बँक कशी चालली, आपली शिक्षण संस्था कशी चालली, आपला सुद्धा एकेकाळी अडचणीत आलेला शिवशंभू दूध संघ, पण तो आता नव्यानं उभा करून, नव्यानं त्याला पुनर्जीवन करून, त्याचे बाय प्रॉडक्ट तयार करून तो सुद्धा आता कसा स्वतःच्या पायावर उभा राहिला आहे. मग एका बाजूला अशा चांगल्या चाललेल्या संस्था आहेत, त्या संस्थेच्या माळेत मार्केट कमिटी सुद्धा आली तर ती सुद्धा तशी चालेल या विचारानं आपण लोकांचं परिवर्तन केलं. आणि सगळे म्हणत होते, सगळे दिग्गज, की ह्यांचं पॅनेल मार्केट कमिटीला येणार नाही. पण मला विश्वास होता की लोकांच्या मनामध्ये जे अंतर्गत खतखत आहे, लोकांना विकास पाहिजे, म्हणून ती मार्केट कमिटीचं आपण परिवर्तन केलं. काय नुसतं परिवर्तन करून एक बाळासाहेब सभापती, गोडांबे उपसभापती झाला म्हणून काही परिवर्तन नाही. आपण लोकांना सांगितलं होतं की कर्जबाजारीपणातनं मार्केट कमिटी आम्ही बाहेर काढणार. मार्केट कमिटीच्या ज्या वसुल्या ज्यांच्याकडे आहेत त्या सगळ्या वसुल्या 100% या ठिकाणी आम्ही करणार. गोडंबे किती 80 लाख रुपये भरले ना त्यांनी, 67 लाख रुपये ज्यांच्याकडे ज्यांनी वरच्यावर हाणले होते ते मार्केट कमिटीच्या खात्यात भरले. आम्ही गुन्हा दाखल केला, महिनाभर पशार होती बाहेर. आपापल्या भागातले जर कोणी त्यावेळचे मार्केट कमिटीतले असतील माहितीचे संचालक तर बघा, जामीन मिळत तर 2 महिने इकडे घराकडे तालुक्याकडे तोंड दाखवलं नव्हतं. मग तुम्ही जर काय घोटाळा केला नव्हता का पळून गेलता बाहेर? मग जायचं कोर्टाला समोर. पण आम्ही ते शोधून काढलं आणि या 80 लाख नुसतं 2 वर्षाचे आहेत बाळासाहेब. अजून जर मागं गेलो का नाही आपण तर लय मोठं गफाट निघणार आहे. त्यामुळे तुम्ही जरा कडक राहा, कडक भूमिका तुम्ही मार्केट कमिटीतल्या लोकांनी घ्या. मी तर म्हणतो सरकारी पॅनेलवरचा एक वेगळा स्वतंत्र ऑडिटर आपल्या खर्चाने नेमा मार्केट कमिटीच्या, आणि एक 10 वर्षाच्या मागचा सगळा हिशोब तपासून काढा. नक्की तुम्हाला सांगतो बराच घोळ सापडणार आहे त्याच्यात. 2-2.5 वर्षात जर 80 लाख रुपयाचा घोळ सापडत असला आपल्याला, हे बघा कुणावर म्हणजे काय म्हणतो सूड भावनेने कारवाई करायची नाही, पण ती मार्केट कमिटी तिची स्थापना स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केली. तिच्या मार्केट कमिटीच्या उभारणीमध्ये स्वर्गीय आबासाहेबांचा त्यावेळीचा वाटा होता. ह्या सगळ्या लोकांनी ह्यांनी काय केलं, ह्यांनी आयत्या पिठावर रांगोळ्या ओढायचं काम केलं. आता दुर्दैवी प्रकार, साहेबांचं नाव निघालं. काल बाळासाहेब देसाई कॉलेज पाटणचा कार्यक्रम झाला. पहिलं तुम्ही सगळ्यांनी पत्रिका सोशल मीडियावर बघितली असेल. ह्याला काय लाज वाटती बाळा लोकनेते बाळासाहेब देसाई कॉलेज पाटण म्हणायची, BD college म्हणून पत्रिका काढली. जेव्हा सोशल मीडियावरती प्रचंड नाराजी, लोकांच्या तीव्र भावना आल्या, तेव्हा कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी दुसरी पत्रिका थोड्याशा काढल्या, तिथं बाळासाहेब देसाई कॉलेज असं लिहिलं. आणि त्याच्यापेक्षा दुर्दैव एक दैनिक आहे, त्या दैनिकानं एवढं झाल्यानंतर सुद्धा बातमी छापताना BD college अशीच छापली आहे. बघा आता जे दैनिक सातारा जिल्ह्यामध्ये येतात, पत्रकारांना माझी विनंती आहे, ते दैनिक नाव मला माहिती आहे पण मी घेणार नाही. बाकी सगळ्या दैनिकांनी बाळासाहेब देसाई कॉलेजचा कार्यक्रम असं लिहिले, पण एका दैनिकाने BD कॉलेजच्या कार्यक्रमात बोलताना म्हणाले, म्हणजे किती म्हणजे किती खालच्या थराला तुम्ही बीडी कॉलेज म्हणून हिमालयाच्या उंचीच्या असणाऱ्या लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या नावाला एवढा सुद्धा धक्का तुम्ही लावू शकणार नाही. अरे उलट ती कोयना शिक्षण संस्था लोकनेते साहेबांनी स्थापन केली, लोकनेते बाळासाहेब देसाई कॉलेज साहेबांनी स्थापन केलं. पत्र्याच्या शेडमध्ये ते कॉलेज सुरुवातीच्या काळामध्ये <coughs> सुरू केलं. स्वर्गीय भागवतराव देसाई साहेब असतील, स्वर्गीय KV बापू असतील, स्वर्गीय युसुफभाई असतील, DV Deshpande असतील, त्या काळातले ह्या सगळ्या मंडळींनी त्यावेळी ते कॉलेज उभारणीमध्ये वाटा दिला, ते वाटा उचलला. आज त्याच्यावरती कुणी हक्क सांगितलाय? आज त्याच्यावर कोण आयत्या पिठावर रांगोळ्या उडतंय? पण ठीक आहे, मला त्या राजकारणामध्ये जायचं नाही. पण ज्या माणसाने हा तालुका घडवला, ज्या माणसाने ह्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या सगळ्या संस्था उभा केल्या, तुम्ही जाणीवपूर्वक त्यांचं अशा पद्धतीचं नाव, त्या नावाला कमीपणा देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर मी काही जास्त मोठा इशारा काही या बाबतीत देणार नाही. पण तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. मगाशी दादा म्हणले तसा करेक्ट कार्यक्रम योग्य वेळी पाटण तालुक्यातली जनता बरोबर करत असते. त्यामुळे तुम्ही अशा ज्या चुका नेहमी वरवर वरवर करत जाता या लोकांच्या मनामध्ये राहतात आणि जेव्हा बटन दाबायची वेळ येते तेव्हा बटन दाबताना त्या सगळ्या गोष्टी माणसाला आठवतात आणि बरोबर मग माणसं बटन दाबतात, ते 35,000च्या पर्यंत जातं. असंच तुम्ही वागत राहावा, 35,000च्या पुढे गेल्याशिवाय 2029च्या निवडणुकीमध्ये ते राहणार नाही. एवढंच मला त्यांना या ठिकाणी नम्रपणानं सांगायचं आहे. आज दादाने सांगितलं मार्केट कमिटीला आम्ही बाजार बहुउद्देशीय बाजार संकुल या ठिकाणी एवढी मोठी जागा आपली आहे. कराड चिपळूण रस्ता नॅशनल हायवे झालाय, मोठी वर्दळ कोकणाला आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्वाचा रस्ता आणि जवळजवळ पाटणच्या बरोबरीची बाजारपेठ आता मल्हारपेठला व्हायला लागलेली आहे. तुम्ही जर बाजार आवार चांगलं केलं, बहुउद्देशीय बाजार संकुल ते चांगलं तयार केलं तर नक्की मल्हारपेठची सुद्धा तालुक्याच्या ठिकाणाच्या बरोबरीने या ठिकाणी मल्हारपेठची या ठिकाणी प्रगती होईल. आणि मी मार्केट कमिटीचा प्रस्ताव ती चर्चा करायला माझ्याकडे आले की आम्हाला एक 5-6 महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन करायचं आहे आणि आम्हाला मार्केट कमिटीला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यायचं आहे. एका मिनिटात मी त्यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं उचित गौरव कुठं आपण केला असेल तर पाटण तालुक्यातलं पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपणच या ठिकाणी नाडे नवा रस्त्यावरती या ठिकाणी केलं आणि आज त्याचं नामकरण शिवतीर्थ अशा पद्धतीचं नामकरण आज या ठिकाणी आपण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं बहुउद्देशीय मार्केट कमिटीचा संकुल हे 5-6 महिन्यामध्ये आपण मल्हारपेठला त्याचं काम चालू करतोय. नुसतं सांगायचं आम्ही छत्रपतींचे वारसदार, आम्ही छत्रपतींच्या विचारांचे वारसदार, आम्ही श्रीमंत सरदार, आम्ही श्रीमंत सरकार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी तुम्ही का आजपर्यंत एक सुद्धा पाऊल उचललं नाही? एवढ्या तुमच्या संस्था आहेत, एकाही संस्थेमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तुमच्या काळामध्ये तुम्ही का देऊ शकला नाही? याच्यावरूनच हे सिद्ध होतं की केवळ आणि केवळ तुम्हाला हे स्वतःच्या अवतीभोवती सगळं या ठिकाणी फिरत ठेवायचं आहे. मला अशा लोकांच्या वरती जास्त टीका या ठिकाणी करायची नाही. आज युवक संवाद मेळावा आहे, युवकांचं पाठबळ मागाशी मी सांगितलं, युवकांना वेळ देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतात दादा. मला वेळ कमी असतो, ती उणीव भरून काढण्याचा प्रयत्न करतात. पण आजचा जमाना यशराज हा संघर्षाचा आहे. कारण एक काळ असा होता की आम्हाला बबन बिशी आमचा आहे का इथं, आम्ही जायचो त्या मंदुरे भागात, सडा वाघापूर भागात, आजा कुठं आहे तुमच्या कोयना भागात, माणसं तांब्याभर पाणी बी द्यायची नाही. आम्ही गावात गेलो सुरुवातीला 85-86ला मी आल्या आल्या अशा प्रतिकूल परिस्थितीत आज आपण माणसाला माणूस जोडत एवढा मोठा हा तालुक्यातला देसाई गट म्हणजे एक परिवार आहे. हा परिवार या ठिकाणी आपण तयार केलाय. आज चौथी पिढी आपली आहे. लोकनेते साहेब, आबासाहेब, मी आणि दादा. आज अनेक कुटुंबाशी आहेत, व्यासपीठावर बसलेले आहेत, समोर बसलेले आहेत, की त्यांच्या सुद्धा चौथ्या पिढीतली तरुण आज आपल्या देसाई कुटुंबाबरोबर, देसाई घराण्याबरोबर आपल्या जोडले गेलेले आहेत. हे पिढ्यानपिढ्याचं नातं हे आपल्याला इथून पुढं कायम टिकवायचं आहे. त्यांच्या सुखादुखात जाणं, त्यांच्या अडीनडीला धावून जाणं, त्यांच्या निश्चितपणानं प्रसंगाला त्यांच्या पाठीशी उभं राहणं, ही जी शिकवण स्वर्गीय लोकनेते साहेबांनी, स्वर्गीय आबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे, ती शिदोरी आहे आपली. आपल्या वाटचालीला, पुढच्या राजकीय भविष्याच्या वाटचालीला उपयोगी पडणारी, आपल्याला आधार देणारी ती शिदोरी आहे. त्या शिदोरीचा आधार घेऊन आपण या ठिकाणी पुढे चालत राहिलो तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता दादा मगाशी बोलला की तुमचा हातात हात, मी तुमच्या बरोबर आहे, आणि मग निश्चितपणे आपण सगळ्यांनी मिळून 5-25 वर्ष या तरुणांच्या बरोबर पुढे राहून या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. हे 5-25 वर्षाचं तुमचं वाक्य जर तिकडं पोचलं असेल पाटणकडं, तर आता पुन्हा धडकन सुरू होणार की आता हे लय पुढचं देसाई पिता पुत्र बोलायला लागले. पण ठीक आहे, आम्ही राजकारण म्हणून बोलत नाही, आम्हाला पिढ्यानपिढ्याचं नातं हे मी मगाशी म्हणलं तसं हा देसाई गट नाही नुसता, हा देसाई परिवार आहे. एवढा मोठा परिवार हा लोकनेते बाळासाहेब देसाई त्या परिवाराचे मूळ पुरुष आहेत आणि त्याच्या फांद्या या आता अशा विस्तृत या ठिकाणी होत चाललेल्या आहेत. मला विश्वास आहे एकदा या देसाई परिवाराबरोबर या तालुक्यातला जोडलेला माणूस एकदा जोडला गेला की परत या परिवारापासून तो कधीच बाजूला होणार नाही. एवढं प्रेम, माया, विश्वास हा देसाई गटात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मिळतो.
मला नम्रपणानं सांगायचं, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एवढे मोठे प्रवेश झाले, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर 3 वेळा प्रवेश झाले. एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांचा लोंढा हा देसाई गटाकडे, देसाई जो परिवार आपण म्हणतो त्याच्याकडे लागला. याचं कारण आज पाटण तालुक्यातल्या माणसांची, जनतेची ही मानसिकता झालेली आहे की विश्वास कोणावर ठेवायचा, आपल्या अपेक्षा, आपल्या अडीनडीला धावून येणारा, आपल्या गावाचे, वाडीचे, वस्तीचे प्रश्न सोडवणारा कोण असेल तर तो देसाई गटाच्या माध्यमातूनच सुटणार आहे. म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांचा लोंढा, एवढा मोठ्या संख्येनं लोकांचा ओढ हा आपल्या देसाई गटाकडे या ठिकाणी लागलेला आहे. माझी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की आज एवढा मोठा विस्तृत आपला गट झाला आहे, नवीन आलेल्या लोकांना तर सामावून घ्यायचंच आहे, पण जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना सुद्धा तेवढाच मान सन्मान हा देसाई गटामध्ये या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. त्यात नवीन माणसं आली, नवीन कार्यकर्ते आले आणि जुन्यांनी ज्यांनी खस्ता खाल्ल्यात, ज्यांनी अडचणीच्या काळात आपला पराभव झाला की घरावर दगड त्यांच्या पडल्यात, पराभव झाला आपला की त्यांच्या दारात पुती पुती गुलाल नेऊन विरोधकांनी आमच्या टाकलाय, ज्या अडचणीच्या काळात ते आपल्या बरोबर होती त्या परिवारांना, त्या लोकांना, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा तेवढाच मान सन्मान हा निश्चितपणे आपल्या देसाई गटामध्ये या ठिकाणी दिला जाईल, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बोलण्यासारखं होतं परंतु खूप वेळ झालेला आहे, पुन्हाच्या कार्यक्रमात विस्तृतपणानं बोलू. चिरंजीव यशराज दादांचा वाढदिवस आज आहे. तुम्ही सगळे आता गेले अर्धा दिवस झाले तर मी मुंबईत आहे, मला फोनवरनं आपण सगळे सांगायचं असं नियोजन करू का, तसं नियोजन करू का, सगळ्यांना मी म्हटलं तुमच्या परीने तुम्हाला जे काही नियोजन करायचं असेल ते करा, पण लई मोठा डामडौल करू नका, कारण आपल्याला शेवटी लोकांच्यासाठी या ठिकाणी काम करायचं आहे. पण साधेपणानं का होईना, पण युवकांच्या मधला एक वेगळा उत्साह, रॅलीमधनंच मी सकाळी आलो, रॅलीतनं येतानाचा तो तरुणांच्यातला उत्साह मी पाहिला आणि मला मिलिंद दादा आपल्या 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीची आठवण झाली. 2004ला आठवत असेल तर बघा, ती आता ज्या गोडाऊनमध्ये आपलं जेवण आहे त्या गोडाऊनमध्ये युवक मेळावा आपला झाला होता. पावसाचे दिवस साधारणतः होते बघा त्यावेळी, आणि खाली कारखान्याच्या शुगर हाऊसमध्ये जेवण झालं होतं, मला अजूनही आठवतंय. त्यावेळी जसा तरुणांच्यात उत्साह होता, आज तसाच उत्साह आज 20 वर्षानंतर आज तरुणांच्या मध्ये सुद्धा या ठिकाणी कायम राहिलेला आहे. आणि याचं एकमेव कारण आहे देसाई परिवाराबरोबर, देसाई कुटुंबाबरोबर या तालुक्याची नाळ जोडलेली आहे आणि आमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या शेवटच्या श्वासापर्यंत या तालुक्यातल्या जनतेबरोबरच देसाई कुटुंबाची नाळ कायम जोडली राहील, एवढा विश्वास या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांना देतो. निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे या मेळाव्याला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द.